अध्यक्ष हो महोदय उपमुख्यमंत्री गृहराज्यमंत्री या सभागृहामध्ये आहेत आज संतोष नगर दिंडोशी या भागामध्ये जे डे केअर चालवलं जातं पाळणा घर त्याच्यामध्ये अनेक बालक त्या ठिकाणी आपले पालक ठेवतात आज सहा बालकांवरती त्या ठिकाणी अत्याचार झाले अशा पद्धती तक्रार दिंडोशी पोलीस ठाण्यात दिली गेलेली आहे आणि हे जर सत्य असेल तर अशा माणसाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि कुठच्याही पद्धतीने याच्यामध्ये दिरंगाई न करता चौकशी लवकरात लवकर करून ज्यांनी एक वृत्त केलंय त्या नधमाला फाशी देण्यासाठी फास्ट कोर्ट म्हणजे फास्टॅग कोर्ट चालून त्याला त्या ठिकाणी फाशी दिली पाहिजे आणि पुन्हा पुन्हा घटना मुंबई शहरात होऊ नये म्हणून सरकार कोणती काळजी घेणार आहे याची देखील दखल सरकारने घेणं आवश्यक आहे कारवाई करावी सामान्य सदस्य सुनील प्रभूवाणी जी, जी माहिती दिलेली आहे आजच्या आजच त्या बाबतीमध्ये कठोर कारवाई करण्यात येईल दोषींवरती सदर गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल